नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण fried rice recipe बघ बघणार आहोत, कारण कधी कधी भात वाचतो रात्रीचा किंवा सकाळी केलेला संध्याकाळी वाचतो. त्यासाठी मी इकडे घेतले भात, शिमला मिरची, दोन तिखट मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर व बीन्स. इकडे थोडं फोडणीसाठी तेल, शेंगदाणे, जिरे, मीठ लागलं तर मीठ टाकू, कारण फ्राय राईस मसाल्यात पण मीठ असतं व भातात पण असतं. व असा असा भात केला की शेजवान मसाले टाकून की मुलंही पटकन खातात व संपतो पण आपला भात. इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली मी. त्याच्यात तीन ते चार टेबलस्पून जेवढा भात असला त्या अंदाजाने आपण तेल घेऊन घ्यायचं. त्याच्यात शेंगदाणे घालून घेते तेल तापलं की. त्यांना आपण दोन मिनटासाठी फ्राय होऊ देऊ छान. त्याच्यात शिमला मिरची टाकून घेते व बीन्स. तिखट दोन मिरच्या टाकल्या मी, कारण त्याच्याने टेस्ट छान येते. मग कढीपत्ता, व आपल्याला हे टेन्शन नसतं की भात कशासोबत संपवायचा म्हणून. तर हे बघा, मी तेलात जिरे पण टाकून घेतले. त्या त्याला पण थोडं तडतडू देऊ आपण. वरून आता हा भात टाकून घेऊ. खूप छान टेस्ट येते असे भात किंवा असे पोळी वाचले आपले आपण की असं काहीतरी वेगळे प्रकार बनवायचे, मग संपून पण जातात व वाया पण जात नाही आपलं अन्न. त्याच्यात मी थोडं मीठ घालून घेतलं, कारण आपल्या मसाल्यात व भातात ऑलरेडी मीठ असतं. व ल लगेचच कोथिंबीर टाकून घेतली. व माझं उरलेला अर्ध पॅकेट मसाला मी टाकून घेतला, कारण एक पॅकेटामध्ये मी दोन वेळेस वापरते. तर हे बघा, दोन मिनटासाठी त्यांना मिक्स करून घेतलं. मग वरून थोडा पाण्याचा शिंपडा मारून घेतला मी. यांना चार ते पाच मिनटासाठी मी झाकून ठेवते, गॅस मंद आचेवर ठेवते, म्हणजे चटकती नाही आपला भात. मग छान मसाले मिक्स होऊन जातं थोडं पाण्याचा शिंपडा मारला की.
तर हे बघा, चार पाच मिनटात आपला भात रेडी आहे. कारण पाण्याचा शिंपडा मारल्यामुळे सगळे मसाले मिक्स होतात व छान टेस्ट उतरते. तर अशाच दररोज झटपट बनणाऱ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा, कारण दररोज माझ्या चॅनलवर अशा झटपट रेसिपी मी घेऊन येत आहे. व तुम्हाला झटपट रेसिपीमध्ये कोणत्या रेसिपी बघायला आवडतील तेही कमेंटमध्ये टाका. धन्यवाद मैत्रिणी.